गडहिंग्लज तालुक्यातील ये आहे बसर्गे बसर्ग येथे बैलगाडी शर्यत आणि घोडागाडी शर्यत आयोजित केलेली आहे. शर्यत शौकीन तुम्ही पाहू शकता, झाडावर कुठे उन्हात कुठे कोण पाण्याच्या टाकीवर उभारून आपल्याला शर्यत दिसावी यासाठी धडपड करत आहे. जो कोणी उन्हातानात या शर्यतीचा आनंद घेत आहे. चला तर मग वेळ न घालवता हा शर्यतीचा थरारक व्हिडिओ बघू.
बाजूला व्हा. नागरिकांनी आपली काळजी घ्या, नागरिकांनी आपली काळजी घ्या. वडा गाडी सुटत आहे. फुल गाडी, फुल गाडी, फुल फुल गाडी. टू व्हीलर अजिबात जाऊ नका. गाड्याच्या पाठीमागे टू व्हीलर अजिबात. हो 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 हो. जबरदस्त गाडी बघा ना. हो, हो. पुढच्या गाड्या बाजूला घ्या रे. गाड्या स्पीड आहेत, बाजूला घ्या. ए गाड्या बाजूला घ्या रे. गाड्या बाजूला घ्या, गाड्या बाजूला घ्या रे. गाड्या स्पीड मध्ये आहेत, कृपया करून बाजूला घ्या. कुणालाही दुखापत होऊ नये याची जबाबदारी घ्या. सगळ्यांनी थोडं बाजूला करून सहकार्य करायचं. ए पुढे गाड्या बाजूला घ्या रे. या ठिकाणी घोडागाडी येत आहे, कृपया करून सर्वांनी थोडं बाजूला करून सहकार्य करायचं. घोडागाडीच्या मागे मोटरसायकल कोणी लावायचं नाही. पुढच्या गाड्या बाजूला घ्या. गाड्या आल्या, गाड्या गाड्या पुढे घ्या. घोडागाडी येतात, गाड्या पुढे घ्या, गाड्या पुढे घ्या. स्पीड आहे, गाड्या पुढे घ्या. सचिनदा घ्या, पुढे घ्या. पब्लिक बाजूला करा. गाड्या स्पीड आहे, पब्लिकने थोडस सहकार्य करायचं आहे. बाजूला थांबून थोडं सहकार्य करायचं आहे. मोटरसायकल बाजूला घ्या. गाडी वर रे. पुढच्या गाड्या काढा. टू व्हीलर वाले बाजूला घ्यायचं. ए बाजूला रे, बाजूला घ्या, बाजूला घ्या. गाड्या स्पीड आहेत. ए काठी नको, चढे चढी चढी नको, गाडी बंद करणार. चढी नको. ए पांढरा घोडावाला, ए पुढच्या गाड्या घ्या, बाजूला घ्या रे. गाड्या बाजूला घ्या रे. ए चढी नको, चढी नको. गाडी बंद कर रे पिले चमका. ए तुला ए गाडी गाडी ए गाड्या स्पीड, गाड्या स्पीड, बाजूला घ्या. जाऊ दे, बाजूला घ्या. गाड्या बाजूला घ्या. ए, बुलेट बुलेट बाजूला घे. पंचांची गाडी जाऊ दे, बाजूला घ्या. गाड्या बाजूला घ्या रे. गाडी व्हायला पाहिजे, बाजूला घ्यायचे, साईडला घ्या. जाऊ दे. गाड्या गाड्या बाजूला काढा, गाड्या बाजूला काढा. गाडी स्पीड आहे गाडी. ए छडी नको, छडी नको, चाबूक नको. गाडी बंद करा रे. चालक पुढच्या गाड्या बाजूला करा रे. बाजूला व्हा, ए, ए, बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. ए बोल बोल आणा, होय रे.
गाडी दादा हात लावून गाडी बाजूला कर. रस्त्यावरनं बाजूला उभा राहा दादा, गर्दी असं केल्यास गाडी सगळे येणार. ग- ए, इल्लंगल श्री. रस्त्यावरचं पब्लिक बस ट्रॅक्टर जरा पुढचं कोण लावलं रे? ट्रॅक्टर काढा रे, ट्रॅक्टर पुढे काढा रे बाबा. गाड्या काढा जरा, पब्लिक बाजूला उभा राहा, सहकार्य करा.
हॅलो, बैलगाडी सुटलेल्या आहेत, गाड्या बाजूला घ्या. एक लाख एक लाखाचा भव्य आणि दिव्य असा बैलगाडी शर्यतीचा लास्टचा फेरा सुटत आहे. तरी पुढच्या गाड्या बाजूला घ्यायचं, पुढच्या गाड्या बाजूला घ्या. गाडा मालकाने विनंती आहे, शेपूट लावणे किंवा बैलाला मारणे असा प्रकार अजिबात करू नका. हॅलो.
दादा पुढच्या गाड्या काढा, गाड्या वेगात आहेत. मगाशी या ठिकाणी अपघात झालेला आहे. आपली जबाबदारी, आपल्या जीवाची जबाबदारी आपणच घ्यायचं. दादा गाड्या बाजूला घ्या. आता या ठिकाणी एका पोरग्याला या ठिकाणी लागलेला आहे दादा खूप. कृपया करून आपण आपली जीवाची काळजी आपणच करायचं आहे. दादा ए गोपाल, मोटरसायकल सोडू नका रे, गाड्या बाजूला घ्या, गाड्या आहेत. आपल्या जीवाची काळजी आपणच करायचं. दादा या ठिकाणी मगाशी अपघात घडलेला आहे, कृपया करून सर्वांनी बाजूला उभारून सहकार्य करायचं आहे. पंच कमिटीच्या व्यतिरिक्त कुठ- कुठलीही गाडी लावायची नाहीये. पुढच्या गाड्या काढा पुढे, पंच कमिटीच्या सुद्धा गाड्या भरपूर आहेत, गाड्या बाजूला घ्या. हा चला घ्या गाडी, जरा घ्या, स्पीड घ्या. पुढचं पब्लिक, पुढचं पब्लिक बाजूला हो, बघा बाजूला उभा राहा तरी दिसतंय, बाजूला व्हा, बाजूला उभा राहा, मोबाईल सोडा, बाजूला उभा राहा, उभा बाजूला उभा राहा. आहे टू व्हीलर, पुढच्या टू व्हीलर काढा. एकनाथ मोटरसायकल कुणाची नको आहेत आम्हाला. चला पुढच्या पब्लिकांना विनंती आहे, कमिटीवाल्यांनी गाड्या पुढे घ्या, अडथळा करू नका, बैलगाड्यांना अडथळा करू नका. कमिटीवाले सुद्धा गाड्या पुढे घ्या, दादा बाजूला व्हा. कमिटीवाल्यांनी सुद्धा गाड्या पुढे घ्या, बैलगाडींना अडथळा करू नका.
चला चला जरा सावकाश ठेवा ठेवा, लगेच कमी करू नका हो. कमिटीच्या सुद्धा मोटरसायकलांनी थोडस सहकार्य करायचं आहे. पुढच्या गाड्या काढा. चांगल्या लाखाचा बक्षिसासाठी चांगले बैल आलेले आहेत. चांगलं त्या ठिकाणी कार्यक्रम चालू आहे, सर्वांनी आनंद घ्यायचा आहे कार्यक्रमाचा. कृपया करून पाठीमागे गाड्या लावू नका. फक्त पंच कमिटीच्या चार गाड्या राहतील, त्याच्या व्यतिरिक्त गाड्या असल्यास दगडफेक करा. पुढच्या सुनी सुद्धा बाजूला व्हा, बाजूला व्हा, सहकार्य करा. पंच कमिटीच्या गाड्या सुद्धा राहू दे, जरा पुढे राहू दे दादा. विनायक गाडी पुढे घे, अडथळा नको आहे. पुढचं पब्लिक थोडं बाजूला व्हा, बाजूला व्हा. गाड्या वेगात आहेत, बाजूला व्हा. दादा ए अनिल गाडी पुढे घे, बुलेट पुढे घे. विनायक सरकार गाड्या पुढे घ्या. पुढच्या पब्लिक थोडं बाजूला व्हा. ए बुलेट जाऊ दे, पुढे जाऊ दे, जरा पुढे घे, पुढे घे जरा जरा थोडस बाजूला वरून सहकार्य करा. आपल्या जीवाची काळजी आपणच करायची आहे. कृपया करून पुढच्या गाड्या काढा, गाड्या आल्यात, गाड्या काढा. पुढे मोटरसायकल बाजूला घ्या. प्रवीणदा प्रवीणदा बाजूला घ्या गाड्या. मोटरसायकल खूप लागले आहेत, कृपया करून मोटरसायकल काढा. बसरेकर मोटरसायकल तुमच्या लयवाल्यात थोडं बाजूला करा.
अरे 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 आबुशा.
पंच कमिटीच्या गाड्या पुढे घ्यायच्या आहे. बैलांना कुठल्याही पद्धतीचा अडथळा करायचा नाही. गाड्या फल्यात, गाड्या बाजूला घ्या. आतापर्यंत या स्पर्धेत कुठलेही मोटरसायकल लागलेलं नाही, याच्या पुढे सुद्धा लागणार नाही. याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे. मोटरसायकल बाजूला घ्या.
ए अವಂದ ಅವಂದ ಕೈ ಲಕ್ಕಿ.
मोटरसायकल पुढे घ्या. गाड्या कोण लावले मध्ये? ए कोण लावले रे? गाड्या पुढे घ्या म्हणून सांगितलं तुम्हाला. कोण बसरगेकर असू देत किंवा कोण असू देत, कोणालाही मायागोडी नाही. पंचांच्या गाड्या नेमल्या गेले. गाड्या पुढे घ्या, गाड्या नको. कोण बसरेकर पंच कमिटी असेल तरी पुढे घ्या.
गाडी बंद पडल्या शिकार. मधल्या कुणाच्या मोटरसायकल असतील तर त्याला बाजूला घ्या. मोटरसायकल मधल्या बाजूला घ्या, रिक्षा पब्लिक बाजूला करा. आपल्या जीवाची काळजी आपणच करायचं आहे. दादा पुढच्या बाजूला व्हा, रस्ता द्या. चला चला पुढे रस्ता द्या. गाड्या वेगात असतात, आपल्या जीवाची काळजी आपणच करायचं आहे. गाड्या वेगात आहेत, आपल्या जीवाची काळजी आपणच करायचं आहे. पुढच्यांनी बाजूला व्हा, बाजूला उभारलं तर हे दिसेल. पंच कमिटी जाऊ दे, पुढे जाऊ दे, गाड्या पुढे जाऊ दे. पंच कमिटी गाड्यांना जागा करून द्या, बाजूला व्हा. गाड्या वेगात असतात, बाजूला व्हा, बाजूला व्हा. आत आत घ्या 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 गाडी आत वडा वडा, थांबू नका, गाडी वडा वडा वडा, तुम्ही पुढे घ्या, चालेल. बस बस बस. या ठिकाणी स्पर्धा चांगली पार पडलेली आहे.
आबुशा आणि सलगर का दोन नंबर. मैदानाला कुठल्या गावावरून आलाय दादा?
एन एच वरून आलोय.
तुम्ही काय सांगाल बंडा भाऊ खिलारीविषयी?
एक नंबर गाडीवर येत, नाद करून चालत नाही.
संपला विषय.
संपला की विषय.